Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये दिवसभर काम, जबाबदारी आणि ताणतणाव यामुळे मन हे थकलेलं असते. अशा वेळेला झोप ही केवळ शरीराची गरज नसून मनाच्याही विश्रांतीचे साधन आहे. आणि ही विश्रांती अधिक शांत आणि सकारात्मक करायची असेल तर झोपताना नामस्मरण करणे हे फार महत्त्वाचे आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये रात्री झोपताना नामस्मरण का महत्त्वाचे आहे याचीच माहिती घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वामी समर्थ गुरुमाऊलींची सगळ्यांवर कृपा राहो. आपल्या आयुष्यामध्ये दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट हा खूप महत्त्वाचा असतात. सकाळचा प्रारंभ जसा आपल्या दिवसाच्या ज्या ऊर्जेवर परिणाम करतो, तसाच रात्रीचा शेवटही आपल्या मनस्थितीवर खोलवर परिणाम करत असतो. झोप ही केवळ शारीरिक विश्रांतीसाठी नसते, तर मानसिक शांतीसाठी तितकीच महत्त्वाची असते. म्हणूनच रात्री झोपण्यापूर्वी तुमचे जे कोणी इष्टदेवता आहेत त्यांचे नामस्मरण करणे, अगदी स्वामींचे नामस्मरण करणे अत्यंत प्रभावी ठरते. दिवसभराची धावपळ, चिंता, मनाचा गोंधळ, मानसिक थकवा हे सगळे आपण रात्री झोपताना घेऊनच झोपत असतो. बघा, आपण त्यामुळे काय होते, झोपताना नामस्मरण केल्याने आपले मन हळूहळू हे शांत होते. दिवसभरामध्ये जी वादळे आपल्या मनामध्ये चालत असतात, जसे की काही विचार, अपयश, ताणतणाव हे सगळे कमी होऊ लागते. कारण नामामध्ये एक गूढ शक्ती आहे. झोपण्याआधी जे शेवटचे विचार मनामध्ये असतात तेच आपल्या मनावर गडद परिणाम करतात. जर ते विचार नकारात्मक, भीतीचे असतील किंवा रागाचे असतील तर झोपेमध्ये तेच विचार पुढे जाऊन आपली मनस्थिती घडवतात. पण जर त्या जागेवर आपण एखादे पवित्र नाम घेऊ लागलो, जसे की श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, आपल्यालाही झोप शांत लागते. आपले मन झोपताना जर विचाराच्या भोवऱ्यामध्ये अडकलेले असेल तर आपली झोपही अशांत होते. पण जर आपण झोपण्यापूर्वी फक्त काही मिनिटे श्री स्वामी समर्थ असा मनापासून जप केला तर आपले मन हे थोडे शांत होते. नामस्मरण म्हणजे आपल्या दिवसभराच्या सगळ्या चिंता, अस्वस्थता आणि गुंतागुंतीतून बाहेर काढले जाणारे एक साधन आहे. झोप ही शरीराची विश्रांती नसेल तर मनाचीही विश्रांतीच असते. आणि झोपेच्या आधी जर आपल्या मनामध्ये नकारात्मक भाव असेल तर त्या भावना झोपेतही टिकून राहतात. पण स्वामींचे नाव घेतल्यावर आपले जे मन आहे ते आपोआपच शांत होते आणि शुद्ध होते. झोपेआधी नामस्मरण करणे ही अशी एक क्रिया आहे जी आपल्या अंतर्मनावर सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि आपले विचार शुद्ध करते आणि नकळत आपल्या व्यक्तिमत्वावर त्याचा परिणाम होत असतो. झोपण्यापूर्वी घेतलेले नाम आपल्याला पुढील दिवसासाठी चैतन्य देते. आपण झोपेच्या सीमारेषेवर असतो तेव्हा आपले मन अर्धगृत अर्ध झोपेत असते. त्या क्षणी घेतलेले नाम हे आपल्या अवचेतन मनामध्ये खोलवर साठते. आज अनेक लोक झोपेच्या गोळ्या घेतात, पण स्वामींचे नाव हे झोपेवरचे औषध ठरू शकते. कारण नाम घेताना आपली चिंता कमी होत असते. आपला श्वास हा हळू होतो आणि आपण गाढ झोपेमध्ये शिरतो. झोप चांगली झाली की दुसऱ्या दिवसाची संपूर्ण दिवससुद्धा आपला हा उत्साही जातो आणि उत्साह वाढत असतो. त्यामुळे आपली निर्णय क्षमता वाढते आणि आपले आरोग्यही सुधारते. रात्रीच्या अंधारामध्ये अनेकदा भीती, चिंता, नकारात्मक विचार मनामध्ये हे येतात. पण जर आपण नाम सतत घेतले तर नकारात्मक विचारांना थारा देत नाही, त्यांचे रूपांतर सकारात्मकमध्ये होते. स्वामींचे नाव हे केवळ सुरक्षा कवच आहे. झोपताना ते आपल्या आजूबाजूला एक अदृश्य बळ निर्माण करते. झोपताना घेतलेले नाम म्हणजेच स्वामींचे आभार आपल्याला मानायचे आहे. बघा, आपण दिवसभर स्वामींच्या कृपेने काम करतो, खातो, बोलतो, श्वास घेतो. त्यामुळे रात्री झोपताना फक्त 5 मिनिट स्वामींचे नाव घेणे म्हणजे त्यांचे आभार मानणे आहे. ही कृतज्ञतेची भावना आपल्यामध्ये नम्रता निर्माण करते. झोपताना नामस्मरण केल्यामुळे आपल्या मनावर साचलेली नकारात्मकता जी आहे ती स्वच्छ होते आणि त्यामुळे नामस्मरणानंतर शांत मनामध्ये एखादे उत्तम स्पष्ट दिसू लागते. रात्री झोपताना रोज एक मिनिटभर नाम घेत झोपणे ही एक शक्तिशाली साधन आहे. यामुळे मनामध्ये एखादी अस्थिरता किंवा भीती असेल तर ती नामाच्या प्रभावाने जी आहे ती नष्ट होते. म्हणून झोपताना नामस्मरण करणे हे अत्यंत साधे सोपे असे प्रभावी साधन आहे. यामध्ये कोणतीही विशेष अशी मुद्रा, आसन किंवा तंत्र लागत नाही. फक्त मन शांत आणि पवित्र भावना. म्हणून आपल्याला दररोज झोपण्याआधी काही क्षण आपल्या इष्टदेवतेचे, स्वामींचे नाव घ्यायचे आहे. झोपताना आपले शरीर जरी विश्रांती घेत असले तरी मन हे खूप संवेदनशील असते. अशा वेळेला आपण चांगले विचार किंवा स्वामींचे चांगले स्मरण करत झोपलो तर त्या भावना आपल्या अवचेत मनामध्ये खोलवर रुजतात. हे नामस्मरण आपल्याला आंतरिक शांतता, सुरक्षतेची जाणीव आणि स्वामींचे सूक्ष्म संरक्षण देते. काही लोकांना झोप येईपर्यंत सतत मनामध्ये विचार फिरत असतात. आपण जर झोपेच्या क्षणी नामस्मरणाची जी आहे ती सवय लावली तर एक प्रकारचा मानसिक निवांतपणा हा आपल्याला लाभतो. आपण झोपताना मोबाईल, TV, चिंता, कामाचे विचार यामध्ये गुंततो. त्यामुळे झोपेची गुणवत्ता ती आहे ती कमी होते आणि झोपण्यापूर्वी मोबाईल बाजूला ठेवावा किंवा झोपेमध्ये शांतपणे स्वामींचे नामस्मरण करावे. सुरुवातीला जरी आपले मन भटकले तरी काही दिवसामध्ये मन स्थिर होईल. आपल्याला रोज झोपण्याआधी 5 मिनिटे जरी नाम घेतले तरी हळूहळू ती सवय बनते आणि मग एक दिवस असा येतो की झोप येताना आपले मन आपोआपच नामस्मरण आहे जे करायला सुरुवात करते. हे केवळ आध्यात्मिक साधन नसून मनाला स्थिरता, शांतता आणि सकारात्मक ऊर्जा देणारा सहज असा मार्ग आहे. फक्त शांत झोप येण्यासाठीच नामस्मरण करावे तर दिवसभरामध्ये कोणतेही काम करताना, चालताना, बोलताना, उठता बसता तुम्ही नामस्मरण हे करू शकता. दिवसभराच्या धावपळीमध्ये मन अस्थिर होते. नकारात्मक विचारामध्ये मनामध्ये सतत येतात आणि अशा वेळेला नामस्मरण मनाला पुन्हा केंद्रित करते. सकाळी उठल्यावर नाम घेतल्यात दिवसाची सुरुवात सकारात्मक होते आणि रात्री झोपताना नामस्मरण जर केले तर मन हे शांत होते. दिवसभरामध्ये जर वेळ काढून थोडा वेळ जरी नाम घेतले तरी ते आपल्या आंतरिक शक्तीला जागृत करते. नामस्मरणामुळे चिंताही कमी होते आणि आपला आत्मविश्वास वाढतो. आपल्या स्वामींशी आध्यात्मिक जो आहे संपर्क आहे तो अधिक रूढ होतो. नामस्मरण हे आपल्या मनाच्या सवयीमध्ये समाविष्ट झाले की आयुष्यातील बऱ्याच ज्या समस्यांना सामोरे जाणे हे आपल्यासाठी सोपे होते. त्यामुळे आपल्या दिवसाची सुरुवात आणि शेवट नामाने करणे खूप महत्त्वाचे आहे. रात्री झोपण्यापूर्वी नामस्मरण करणे ही एक फक्त धार्मिक कृती नाही तर मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक एक पोषणच आहे. नामस्मरणाला आपल्या जीवनशैलीचा एक भाग बनवा. दिवसाची सुरुवात आणि शेवट जर आपण श्री स्वामी समर्थ या नामाने केला तर तो दिवस आपोआपच अर्थपूर्ण होईल. झोपताना डोळे बंद असताना स्वामींचा चेहरा आपल्या मनामध्ये डोळ्यांनी पहा. त्यांच्या चरणी आपण आहोत असे समजून नामस्मरण करा.
नामस्मरण करत करत झोप लागली तर हरकत नाही, कारण हे श्रेष्ठ आहे, कारण शेवटचा विचार हा स्वामींचा असतो. झोपताना नामस्मरण केल्याने आपले मन शांत राहते, मानसिक अशांती कमी होते आणि चांगली झोप लागते. आध्यात्मिक ऊर्जा वाढते आणि स्वामींचे संरक्षणही आपल्याला लाभत असते. रोज झोपण्यापूर्वी 5 मिनिटे शांत बसून किंवा झोपताना नामस्मरण करण्याची जर आपल्याला सवय लागली तर आपल्या जीवनामध्ये नक्कीच मोठा बदल दिसेल. दिवसभरामध्ये स्वामींचे नामस्मरण तर कराच, पण दिवसभराच्या विचाराने थकलेले मन रात्री स्वामींच्या नावाने शुद्ध करण्यासाठी झोपण्यापूर्वी आपल्याला नामस्मरण करायचे आहे. झोपताना स्वामींचे नाम घेतल्यामुळे मन स्वामीरूपी चिंतामध्ये झोपते. ही सवय आपल्या शरीराला आणि मनाला सकारात्मक ऊर्जा देणारी आहे. दिवसभराच्या विचाराच्या गुंत्यातून फक्त मुक्त होण्यासाठी स्वामींचे नामस्मरण फार उपयुक्त ठरते. झोपताना घेतलेले नाम मनाला शांती, सुरक्षिततेची जाणीव आणि स्वामींच्या सान्निध्यात आपल्याला एक वेगळाच अनुभव देत असते. म्हणून आपण झोपताना नामस्मरण केल्याने आपल्या जीवनामध्ये खूप सारे बदल होतात आणि सकारात्मक विचार आपल्यामध्ये निर्माण होतात आणि आपलं आयुष्य हे सुखकर होण्यास मदत होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.